जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा जरा वेगळा ब्लॉग बनवतोय. आज भाच्याबरोबर ब्लॉग बनवतोय. त्याला काय त्याला काय तो प्रश्न विचारूया, बघूया तो कशी उत्तरं देतोय आणि काय बोलतोय ते आपण बघूया. सो काही आत्ता माझ्यावर आहे माझा भाचा, त्याला त्याला प्रश्नाची उत्तरं विचारू. नाव काय तुझं?
रियान पेडणेकर.
अं, कितवीला आहेस आता?
अ, पाचवीला.
कोणत्या शाळेत?
Goshala Mumbai public school,
कुठे आली?
Mulund west.
अं, काय प्रश्न विचारायचा तुला आवडता, म्हणजे तुझ्या तुला कोणाच्या हातचं जास्त खायला आवडतं?
मम्मीच्या.
मम्मीच्या हातचं. काय कोणता पदार्थ आवडतो जास्त खायला?
अ, पदार्थ नाही आवडत, पण जे मम्मी बनवते ते चांगलं लागतं.
ठीक, म्हणजे सगळंच खातो. कारल्याची भाजी पण.
हां, आवडते मला.
अं, तुझा आवडता कार्टून कोणता आहे?
पॉकीमॉन.
Pokemon. Ash Pikachu. Ash पिकाचूची दोस्ती कशी
चांगली आहे.
चांगली म्हणजे काय काय सांगू शकतोस त्यांच्या दोस्तीविषयी, मैत्रीविषयी?
अ, ते आता एवढं नाही सांगू शकत, कारण की ती मी आता नाही बघत आहे, आता बंद केलं.
ठीक. आणि अं, शाळेत तुझा मित्र आहे,
हां.
त्याची आणि तुझी दोस्ती कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे, व्यवस्थित आहे.
हां.
तो मित्र तुला म्हणजे एकदम खास अभ्यासाला वगैरे मदत करतो?
हां. हां, करतो.
ठीक. अं, घरात सर्वात जास्त तुला कोण आवडतं?
मामा.
का? मी का?
तो लाड करतो.
मी लाड करतो?
हां.
काय, मी अजिबात लाड करत नाही.
फक्त अभ्यास करताना बस.
मी अजिबात लाड करत नाही. मी ज्याला जाम मारतो, लय मार खातो माझ्या हातचा.
हा, टॅब देतो ना, टॅब देतो.
प्रत्येक टायमाला ओरडा खातो.
पण टॅब देतो ना, टॅब तर देतो ना.
हा, टॅब कधी दिला मी तुला?
अं, काल.
काल रात्री झोपताना दिला, बस तेवढा.
हा मग.
पण बाकीच्या वेळी मारच खात असतोस ना.
तूच मामा नाहीस ना, पण अजून मामा आहे.
ओके, मग कोणता मामा आवडतो?
अक्षय मामा.
हम्म. तो का आवडतो?
तो मोबाईल बघतो बघायला.
मोबाईलवर काय करतो?
काय नाही, गेम खेळत असतो.
कोणते?
असंच पबजी सारखा दुसरा.
पबजी. म्हणजे पबजी काय?
नाही,
पबजी लय येतात.
आपण खेळतो त्याला काय झालं?
मी गेलतो, माझं कधी कधी असतं ना.
मी पण कधी कधी खेळतो, आता मी सगळं बंद केलं.
हो, स्कॉलर
स्कॉलरशिपला आहे.
स्कॉलरशिपला.
हा.
स्कॉलरशिपचा अभ्यास झा- झाला?
टीचरने बघितला ब्लॉग काय बोल?
तो करणार, स्कूलमध्येच करणार.
टीचरला सांगू बघायला स्कूलमध्ये? घरी येऊन नाही काय करत?
नाही, घरी येऊन मावशी अभ्यास करते.
अशा ते तू टेबल कितीपर्यंत पाहतात तुझे?
Twenty eight.
Twenty पर्यंत पाहतात.
हां.
मी रँडमली विचारू. फायचा बोल.
Five five, five two ten, five three fifteen, five four twenty five, five जा twenty five, five six जा thirty, five seven thirty five, five eight जा forty, five nine जा forty five, five ten जा fifty.
थर्टीचा बोल.
Thirty thirty nine. ट्वेंटीचा बोलू?
थर्टी नाही येत तर तुझा आता बोलला ट्वेंटी एट पर्यंत आहे.
ट्वेंटी एट पर्यंत येतात, पण थर्टीचा नाही येत.
थर्टी तेरा,
थर्टी
सॉरी थर्टीन.
थर्टी वनचं थर्टीन, थर्टीन टू जा ट्वेंटी, थर्टी वनचं थर्टीन, थर्टीन टू जा ट्वेंटी फोर, थर्टीन थ्री जा थर्टी नाईन, थर्टीन फोर जा फोर्टी एट, थर्टीन फाय जा थर्टीन फाय जा सिक्स्टी, थर्टीन सिक्स जा थर्टीन सिक्स जा रॉंग बोललो वाटतं.
कोणी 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 पाढे शिकवले? कोणी पाठ करून घेतले?
मावशीने.
काही मावशी अशी आहे ना, चुकीचे पाढे पाठ करून घेतले बघा. तुमचा दुसरा एखादा पाढा तुला कोणता येतो तू बोल.
ट्वेंटी टू जा twenty two
twenty two easy आहे, ठीक आहे, चल बोल.
नाही, ट्वेंटी फायचं बोलू तर ते सगळ्यात भारी.
ट्वेंटी टूचा बोल.
चालेल. Twenty two one जा twenty two, twenty two to जा forty four, twenty two three जा sixty six, twenty two four जा eighty eight, twenty two five जा one hundred and ten, twenty two six जा ट्वेंटी टू सिक्स जा one hundred and thirty two, twenty two जा ट्वेंटी टू सेवन जा one hundred and one hundred and four fifty four, twenty two eight जा one hundred and one hundred and seventy six, twenty two eight जा नाईनचा one hundred and ninety eight, twenty two ten जा two hundred and twenty.
Okay, तुझा आवडता सब्जेक्ट कोणता आहे शाळेतला?
Maths.
Maths. Nice. मॅथ्समध्ये येतं, मजा येते.
हां, मॅथ्स आणि ड्रॉइंग.
मॅथ्स मॅथ्समध्ये काय आवडतं?
मॅथ्समध्ये डिव्हिजन आणि additional subtraction,
subscription.
Minus आणि प्लस.
सबस्क्रिप्शन सबस्क्रिप्शन जाऊ दे, गाईजला सांग सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन नाही मला. मराठीत बोल रे, मराठी. बेरीज वजाबाकी,
ते
बेरीज वजाबाकी
पण ते इंग्लिशमध्ये झालं.
इंग्लिशमध्ये कसं बेरीज वजाबाकी मराठी झालं.
हे आम्हाला नाही शिकवलं ना पण.
मग मल्टिप्लाय शिकवले?
हा.
गुणाकार भागाकार शिकवले? काय असते गुणाकार भागाकार?
मायनस आणि प्लस.
कसं आहे काय? डिवाइड आणि मल्टिप्लाय असतं गुणाकार भागाकार.
ते नाही शिकवलं ना पण मराठीमध्ये.
मग मराठी पण पाहिजे ना. आता जर तुला कोणी सांगितलं हा अं, चाराला पाचानी भागायचे तर काय करशील तू? मराठीमध्ये सांगितलं तुला तर काय करशील? मल्टिप्लाय करशील का डिवाइड करशील?
डिवाइड.
डिवाइड. मग ते तर माहिती आहे ना तुला. तसंच आहे, डिवाइड भागाकार म्हणजे डिवाइड, मल्टिप्लाय म्हणजे गुणवले, बेरीज म्हणजे
बेरीज म्हणजे ऍड.
आणि वजाबाकी
सबस्ट्रॅक्शन म्हणजे की मॅश हे मायनस.
मायनस. ओके. आणि दुसरा कोणता विषय आवडतो?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग. कोणाची ड्रॉइंग करतो तू?
कोणाची पण.
कोणाची पण?
स्केच काढतो.
स्केचेस. ड्रॉइंग आवडतं. आणि कॅम्प्युटर?
कॅम्प्युटर पण थोडं थोडं आवडतं, पण घेत नाही स्कूलमध्ये.
घेत नाही. कॅम्प्युटरमध्ये गेम खेळायला आवडतं ना?
गेम नसतात.
हम्म, सबको पता है.
पण कॅम्प्युटरच नसतं आमच्या स्कूलमध्ये.
लॅपटॉपवरती खेळतोस ना गेम?
नाही.
मग युट्यूब?
नाही.
मग काय करतो?
अं, काय नाही, मोबाईल घेतो फक्त, त्याच्यावरती थोडा गेम खेळतो.
कोणता?
बीजीएम.
पबजी. पबजी खेळतो?
हा.
त्या टीचरला सांग, दाखवू हा फोटो.
टीचरना पण माहिती आहे, सगळेच खेळतात.
आपण तू खेळतो ते माहिती नाही ना टीचरला?
माहिती आहे.
माहिती आहे. टीचरला सांगतो मी आता, त्या मम्मीला सांगतो पाठवायला व्हिडिओ, लिंक पाठवायला सांगतो.
चालेल. हा, चालेल.
हा काय? आणि मावशी अभ्यास घेते, तुला मजा वाटते?
हो.
कशी घेते? मारते?
नाही, एवढी नाही मारत, म्हणजे मध्ये मध्ये नुसतं मारत.
समजतं तुला मावशी सांगते ते?
हा, फक्त मध्ये मध्ये नाही समजत ते विचार.
ते आणि जे तुला अभ्यास करताना असं कंटाळा
हा, कधी कधी असं पोटात दुखत
कधी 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 नाही, नेहमी असत, नेहमी असं.
नसतं.
मी बघतो तुझे बारा वाजलेले असतात चेहऱ्यावर. अभ्यासाचं बोलले की बारा वाजतात तुझे.
मस्ती करता करता करतो अभ्यास.
मस्ती करता करता कसं करणार अभ्यास?
म्हणजे असं बोलत.
बोलत.
हा, फटाफट लिहितो आणि लवकर होतो अभ्यास म्हणून.
ओके, ठीक आहे. अं, तुला शाळेत जातोस, तुला ट्रॅव्हलिंग आवडते करायला?
ट्रॅव्हलिंग जरा लांबची आहे, ते पाऊस पडला की कंटाळा येतो.
चिखल चिखल ना? शाळेतल्या बाई कशा टीचर?
चांगले आहेत, फक्त वरडतात जरा. म्हणजे पहिल्याच्या टीचर होत्या त्या सोडून गेल्या, त्यांना काम जास्त होतं म्हणून शिकवायला नाही भेटत होतं.
वरट ना?
आता ते आहेत जरा, ते वरडतात टीचर.
तू मस्ती करतो म्हणून ओरडतात ना?
एवढा पण नाही करत, पण अभ्यास पण करतो करतो. फर्स्ट नंबर तर आला.
कशात सगळ्यांमध्ये?
सगळे
कशात सगळ्यांमध्ये?
मॅथ्स, इंग्लिश, ई व्ही एस हे सगळ्यांमध्ये.
फर्स्ट?
हा, फर्स्ट आला. आणि माझा मित्र आहे ना, तो सेकंड आला.
ओके, म्हणजे दोस्ती आहे.
थर्ड कोण आलं ते नाही माहिती, ते नाही दाखवलं.
ते नाही दाखवलं? सगळे फर्स्टच?
नाही, फक्त आम्ही दोघं फर्स्ट सेकंड, बाकीचे नाही माहिती.
ओके, म्हणजे तुमच्या वर्गातून आलात की शाळेतून?
वर्गातून, शाळेतून ते सेमिस्टर सेकंडला.
सेकंड सेमिस्टरला. ओके, मग अजून एखादी एखादं गाणं बोलून दाखव ना.
गाणं नाही,
मग काय तुला
टेबल आता बोलून दाखवलं असं.
टेबल नाही, ते शाळा हे अभ्यासाचं झालं. असं मसाक मस्तीमध्ये काय सांगशील तू? एखादं गाणं किंवा काय गेम?
असं गेम खेळ गेम गेम
काय गेम खेळणार?
कुठला आहे तू सांग.
गेम काय खेळायचं?
अं,
चल, मी तुला एक हो हे देतो, ओल देतो, ती तू फटाफट बोलायची.
हा, जरा इझी देतो, हार्ड नाही जरा.
फटाफट बोलायची,
चालेल चालेल.
चुकलं तर चुकलं.
हा.
काकाने काकीला काकडी दिली.
काकानी काकीला काकडी दिली.
हे फटाफट बोलायचं, पाच मिनिट.
काकानी काकीला काकडी दिली.
पटापट, थांबायचं नाही.
काकानी काकीला काकडी दिली. काकानी काकीला काकडी दिली. काकानी काकीला काकडी दिली.
थांबू नको, पाच मिनिटं पण नाही झाली.
पाच मिनिटं.
हा मग.
काकानी काकीला काकडी दिली. काकानी काकीला काकडी दिली. काकानी काकाला
हे चुकला गाई, चुकला. चल, मी मी बोलीन ना थांब, तेव्हा थांबायचं हं?
हा, हा.
तर पण फटाफट बोलत राहायचं.
आता वेगळं बोल.
नाही, आता तेच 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 फटाफट बोलायचं. One two three start.
काकानी काकीला काकडी दिली. काकानी काका काकीला.
<laughs> काकानी काकाला कापला, कापला, हल्लास ये. काकाने काकीला काकडी दिली. काकाने काकाला काकडी दिली. काकाने काकाला काकडी दिली.
काकाने काकीला काकडी दिली. काकाने काकी काकीला काकडी दिली. काकाने काकीला काकडी दिली. काकाने काकीला काकडी दिली. काकाने काकाला काकडी.
काकाने काकालाच काकी दिली. चल, हे काय अवघड होतं. मग तू काय करशील सांगितलं, तू सांग आता, तू काय करशील अभ्यासाचं म्हणजे असं मजाक मस्तीमध्ये आपण करतो.
काय करू? गेम खेळूया.
कसला?
एक्स अँड झिरो सारखा.
कोणतं?
X and zero.
X N zero सारखा म्हणजे काय करायचं?
म्हणजे हे मराठीत काय बोलतात, झिरो असतो आणि तो एक्स असतो ना.
फुल्ली गोला.
हा, फुल्ली.
तो कसा खेळणार?
बुकावर.
बुकावर.
हा, बुकानो.
हा, आमच्या वेळी असं काय नव्हतं.
का तुमच्या वेळी होतं?
आमच्या वेळी असं काय नाही.
नाही, खोटं बोलतो तू.
नाही, आमच्या वेळी फुल्ली गोला खेळताना असं काय नव्हतं. पहिला तो पहिला आमच्या सुटायचे, आमच्या सुटायचे.
हा, असं. हा, चालेल आ.
चला
हा, चालेल. अं, हा.
कायच बघायला चिडणार आहे.
आणि जर मी नाही चिडलो, तो चिडला असेल तर बघ.
बॉम्ब काय बॉम्ब फोडतो? कोणते
अं,
बॉम्ब?
कुठले पण.
कुठले पण
म्हणजे असे ते रशीचे बॉम्ब असतात ते, आपटी बॉम्ब.
आपटी बॉम्ब काय फोडायचे लहानपणामध्ये?
हा, ते आपटी बॉम्ब मोठेवाले, असे मोठेवाले.
सिरवळवाले
हा, दिवाळीत नाही आपण फोडत होतो ते एकामेकांच्या गावावर दूर केलेलं.
त्यांनी दूर थोडी होतो आपटी बॉम्बनी.
ते गावाला आपण होतो ना.
मी नव्हतो गावाला.
होता.
मी कुठे दिवाळीला गावी गेलो?
नाही नाही नाही, तू नव्हतं, सॉरी.
आपण गावी कुठे?
मामा, दुसरा मामा होता, अक्षय मामा.
मे बी गणपतीला असेल, गणपतीला असेल.
हा,
त्याच्याने दूर नाही होत आपटी बॉम्बनी.
म्हणजे तो थोडा.
आपटी बॉम्बनी तर कचरा होतो, कचरा, नुसता कचरा.
हा, ते
एवढं प्रदूषण करतोस तू.
एवढं पण नाही करत.
मग रॉकेट रॉकेट फोडतो.
नाही, रॉकेट नाही फोडत. थोडं एक दोन फोडतो बस, एक का दोन.
तुला दिवाळीमध्ये सर्वात म्हणजे पदार्थ बनतात त्यातलं काय आवडतं?
चकली.
चकली का?
भारी लागते असं तिखट थोडीशी.
बाकी नाही?
आजी बनवते, भारी लागते.
बाकी काय नाही आवडत?
ना, अं, शंकरपाळ्या आवडतात.
शंकरपाळ्या, खारा शंकरपाळ्या आजी ते पण बनवते. शंकरपाळ्या आवडतात. कोणत्या, गोड की खाऱ्या?
गोड.
गोड आवडतात. अच्छा. आजीला यावर्षी काय सांगशील बनवायला?
चकली आणि शंकरपाळ्या.
चकली. किती?
एका दिवसाला म्हणजे दोन तीन.
एका दिवसाला दोन तीन बस.
म्हणजे दुपारी आणि सकाळी खायला.
दोन तीन दोन तीन म्हणजे चार. दोन्ही पकडले तर चार. बस बस चारच खातो दिवसाला.
चार नाही म्हणजे दोन तीन म्हणजे दोन तीन म्हणजे किती? पाच. पाच आणि पाच दहा झाले.
ए चिटिंग नाही करायची.
नाही नाही.
दोन तीन दोन तीन ए दोन, मी काय बोलतो, दोन पकडून चालूया. दोन पकडून चालूया चार होतात.
आणि तीन पकडून चाललं हा मग सहा खातो.
पण पण सहा. गणित कोणी शिकवलं रे तुला?
असंच शिकलो.
सहा कसे होणार? तीन तीन पकडून चाललं तर सांग मला, दुपार आणि संध्याकाळचे किती होतात तू सांग.
तीन आणि तीन किती?
मला काय माहित.
सहा.
सहा होतात. तीन आणि तीन,
सहा तीन, तीनच्या पुढे अजून तीन, चार, पाच, सहा.
तीन आणि तीन थर्टी थ्री होतात.
असे काय?
तीन आणि तीन किती झाले?
तीन आणि तीन,
हा
तीन आणि तीन सहा झाले.
कसे काय? मी तुला थोडी बेरीज करायला सांगितली.
मग मग
तीन आणि तीन विचारलं.
मल्टिप्लिकेशन.
मल्टिप्लिकेशन कसं आहे? तीन आणि तीन थर्टी थ्री होतात ना?
मग हा
मग मग सहा कशा बोललास?
थ्रीला प्लस कर थ्रीनी.
मी प्लस करायचं बोललोच नाही.
पण मी बोललो आता,
ए, काय बोललास पण तू?
कारण की तुला सांगायचं होतं.
अं, चल अजून काय अजून काय अजून काय विचारू तुला? तू काय सांगशील?
काय सांगेन गाड्यांची नाव?
माझ्याबद्दल सांग, माझ्याबद्दल सांगशील.
काय ना, तू नुसता मारत असतोस.
हा. का मारतो? पब्लिकला ते पण सांग ना, का मारतो? मी मारतो पण का मारतो?
मस्ती केल्यावर मार म मारत नाही म्हणजे ओरडतो.
तुझं सांगू नको, मारतील मला धरून.
म्हणून मग ओरडतोस तर नाही. म्हणजे असं मोबाईल बिबाईल घेतल्यावर ओरडतो, म्हणजे असं बस एवढं, बाकी काय नाही.
कस कसं वाटतं तुला मग आता माझ्यावर व्हिडिओ करून?
काय नाही, चांगलं.
तुला माहिती आहे ना व्हिडिओ युट्यूबला जाणार आहे?
हां हां.
हा, मग तू लोकांना काय सांगशील?
काय नाही सांगणार.
काय नाही सांगणार?
नाही
का माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला सांगणार, व्हिडिओला लाईक करायला सांगणार?
सांगणार.
कसं सांगणार?
व्हिडिओला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला कसं सबस्क्राईब करणार?
मग
व्हिडिओला सबस्क्राईब थोडी करतात. माझं चॅनल आहे ना, चॅनलला सबस्क्राईब करा.
हां चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.
लाईक कोणाला करायची, कमेंट कोणाला करायची?
लाईक व्हिडिओला करा आणि कमेंट.
असं सांगितलं तर ते ती लोक कशी काय करणार?
तुम्ही पण तर ते बोलता.
<laughs> आम्ही काय बोलतो?
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, बस.
कशाला?
मग ते तुझे सबस्क्राईब नाही वाढणार तर मी काय करू? मी बोललो.
माझे सबस्क्राईब नाही वाढणार, कसे काय वाढणार? तू बोललास नाही तर कसे वाढणार?
काय बोलू आता मग?
काय म्हणणार?
अं,
तर मी बोलतो त्याच्या मागून तू सांग ना.
चालेल.
हम्म. माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव काय माझ्या?
Vishay Lay Bhari.
Video येणार आहे, त्याला
व्हिडिओ येणार आहे, त्याला
लाईक करा.
लाईक करा.
बाकीचे व्हिडिओ पण आहेत, त्यालाही बघून लाईक करा.
बाकीचे व्हिडिओ आहेत त्यालाही बघून लाईक करा.
व्हिडिओ खाली कमेंट करा
व्हिडिओ खाली कमेंट करा आणि चॅनल
आणि चॅनल सर्वात जास्त शेअर करा आणि व्हिडिओला
सर्वात जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
लाईक करायला विसरू नका. आता तू बोल.
अं, माझ्या मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कम कम आणि कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओला
व्हिडिओ लाईक करा.
ठीक आहे करणार ना? बघा सबस्क्राईब वाढले पाहिजेत माझे, वाढतील ना?
हा वाटते.
सगळ्यांना टाटा कर, बाय कर
बाय.
आणि.
आणि काय नाही, सबस्क्राईब.